जुलैमध्ये जन्मणाऱ्या लोकांचा काही नेम नसतो बरं का. पण नेम नसतो म्हणजे नक्की काय म्हणायचंय, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, जुलैमध्ये ज्यांचा जन्म होतो ना त्यांच्या स्वभावामध्ये आढळणाऱ्या पाच गोष्टींची चर्चा आजच्या व्हिडिओत आपण करणार आहोत. आता तुमच्या ओळखीत, तुमच्या घरात, तुमच्या सहवासामध्ये कोणी जुलैमध्ये जन्मणारी व्यक्ती असेल तर तिच्याशी त्या गोष्टी किती टक्के मॅच होतात हे आम्हाला कमेंट करून सांगा बरं का. आणि हो, आणखीन एक प्रेमळ रिक्वेस्ट, तुम्ही आमचे व्हिडिओ आवडीने बघताय पण तरीही तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. असं नका करू, पटकन चॅनल सबस्क्राईब करा. आता वळूया जुलैमध्ये जन्मणाऱ्या लोकांकडे. तुम्हाला माहिती आहे का, जुलैमध्ये जन्मलेल्या लोकांना समजून घेणं हे अत्यंत अवघड काम आहे, कारण ही लोकं अत्यंत गूढ विचारांचे असतात, स्वभावाने मनस्वी असतात, पण त्यांच्या वागण्या बोलण्याचा थांगपत्ताच लागू देत नाही. म्हणजे घटकेत आनंदी तर घटकेत दुःखी, भावभावनांच्या लाटांवर स्वार होत राहतात असं म्हणा ना. याच भावनिक आवेगामुळे आणि संवेदनशील स्वभावामुळे हृदयाने कोमल असतात बरं का, पण म्हणजे प्रसंगी हळवे सुद्धा असतात. यांच्यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट कोणती असते माहिती आहे? आयुष्याकडे बघण्याचा यांचा दृष्टिकोन अत्यंत स्पष्ट असतो आणि त्यामुळेच त्यांचं करिअर असेल किंवा त्यांचे जे काही निर्णय आहेत त्या बाबतीत ते अत्यंत ठाम असतात. निर्णय प्रक्रियेत फार काळ न घालवता त्वरित निर्णय घेऊन मोकळे होतात. त्यामुळे कुणासाठी कुणामुळे झुरत बसणं यांच्या स्वभावात नसतं. तसं पाहिलं तर एक प्रकारे ही गोष्ट चांगलीच आहे, कारण यांच्या याच स्वभावामुळे कुठल्याही प्रकारच्या मानसिक तणावापासून ते मुक्त राहतात. कुठे, काय, किती, कसं बोलावं हे जुलैमध्ये जन्मणाऱ्या लोकांकडून शिकावं. स्वभाव तसा चंचल असतो यांचा, पण रागाच्या बाबतीत म्हणाल तर जमदग्नीचा अवतार जरी हे असले ना तरीसुद्धा राग अर्ध्या तासात शांत होतो. काही काळात ही लोकं राग विसरून जाऊन इतके सरळ वागतात की जसं काही घडलंच नाही. यांच्याकडे बघून बाकीच्यांना आश्चर्य वाटेल. ही लोकं घरच्यांची प्रिय असतात. त्यांच्या ठाई असलेल्या प्रतिभेमुळे मित्रपरिवारातही ते हवे हवेसे वाटतात. यांच्या स्वभावामध्ये मुत्सद्दीपणा असतो, पण जरा स्वार्थीपणाकडे सुद्धा ही लोकं कधी कधी झुकतात. स्वार्थापुरतं दुसऱ्यांना वापरून घेताना सुद्धा दिसतात. आता हे ऐकून जुलैमध्ये ज्यांचा जन्म झालाय त्यांना थोडंसं वाईट वाटेल कदाचित, पण जे लोक यांच्या कामाचे नसतात ते यांच्याशी मैत्रीही ठेवत नाही आणि ओळखही ठेवत नाही, हे तर खरं. आता जसं चांगल्या गोष्टी सांगतोय तसं दोषही सांगायला हवेत की नाही. ही लोकं कामात तर तरबेज असतात, पण यांचा आळस यांना नडतो. मनात आणलं तर हवं ते सहज मिळवू शकतात, पण त्यासाठी आधी आळस तर सोडायला हवा ना.
या महिन्यात जन्मलेले लोक साधारणपणे खेळाडू किंवा व्यावसायिक म्हणून ओळख बनवतात. शेअर मार्केटमध्ये यांना चांगला रस असतो बरं का, आणि तसा लाभही त्यांना मिळतो त्यामध्ये. व्यवहारिक गणितात कच्चे असले तरीही नातेसंबंधांची गणितं अतिशय उत्कृष्टपणे सांभाळतात. पैशांची कमतरता कधी तशी यांना जाणवत नाही. पैसे खर्च करताना हे फार विचारही करत नाहीत. यांना उच्च राहणीमान आवडतं. व्यक्ती पारख करण्याची यांच्याकडे अत्यंत चांगली क्षमता असते आणि त्यामुळे यांची फसवणूक सहसा होत नाही. ते क्वचितच कोणाच्या प्रेमात पडतात आणि ज्यांच्याशी नातं जोडतात ते निभावतात. जोडीदार फसवणूक करत असेल तर लगेच सावध होतात. या लोकांच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे त्यांना दुसऱ्याला आकर्षित करण्यासाठी तसे विशेष प्रयत्न करावे लागत नाहीत. प्रेम मिळवण्याच्या बाबतीत हे भाग्यवान ठरतात. जुलै महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना समाजसेवेची आवडही दिसून येते बरं का. त्यात यश आणि लौकिक देखील प्राप्त होतं, कारण यांचा लोकसंग्रहही भरपूर असतो. ही लोकं अपयशाने खचून जात नाही, ही आणखीन एक चांगली गोष्ट. कितीही कठीण प्रसंग असो, धैर्याने तोंड देतात. त्यांच्या ओठावरचा हसू तसूभरही कमी होऊ देत नाही. सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे यांच्या मनात काय सुरू आहे याचा समोरच्याला अंदाजच लागत नाही. यशस्वी आणि समाधानी आयुष्य हे यांच्या कर्माने जगतात. मंडळी, आता या महिन्यात जन्मलेल्या काही प्रसिद्ध व्यक्तींची नावं बघूया बरं का. Devendra Fadnavis, Uddhav Thackeray, Ajit Pawar, Priyanka Chopra, Mahendra Singh Dhoni, Dalai Lama, Azim Premji, P V Sindhu, J R D Tata आणि सोनू निगम. तर मंडळी, असे असतात जुलैमध्ये जन्मणारे लोक. आता जर तुमच्या घरात, तुमच्या ओळखीत, तुमच्या सहवासात किंवा तुम्ही स्वतःच जुलैमध्ये जन्मलेलं कोणी असेल तर हे वर्णन किती टक्के मॅच होतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळं मॅच नाही होणार, पण सत्तर टक्के ऐंशी टक्के तरी नक्की मॅच होईल की नाही, तेव्हा कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.